हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी 10 वाजेनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. दुपारी 1:30 नंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सकाळी 11:34 नंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 10 वाजेनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:03 नंतर कौलव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7:05 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:40 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्णपक्षे बृहस्पती वासरे विशाखा नक्षत्रे ध्रुव योगे बहुकरणयुक्तायं षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नं मिकडप्पा ममोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजेपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, 21, 22, 23 आणि 25. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20 आणि 24. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21. मित्रांनो, यामध्ये आपण केवळ भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचे. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळात करू शकता. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करण्यासाठी आपल्याला काही वेगळे नियम असतात, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्या आणि त्यानुसार आपली सेवा सुरू ठेवा मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठित असलेल्या मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवताचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते. रोज रोज घ्यायचा असतो अभिषेक. ज्या दिवशी आपण अभिषेक घेणं बंद कराल त्या दिवसापासून पुढे अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील, अभिषेकयुक्त होणारी मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसा काही प्रश्न येत नाही, कारण पुजारीच्या माध्यमातून पूजा अर्चा, अभिषेकयुक्त सेवा सर्व काही वेळेवर होत असते मित्रांनो. त्यामुळे तेथील देवतेमध्ये जागृतपणा असतो, मंदिरामध्ये प्रसन्न वातावरण त्यामध्ये राहतं. त्यामुळे आपल्याला सदर देवता आशीर्वाद देते मित्रांनो आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो कालाष्टमी आहे आणि या कालाष्टमीचे जर आपण अर्थात कालभैरव देवताचे आपण उपासक असाल आणि कालाष्टमी अर्थात काल भैरवाष्टक आपण नित्य म्हणत असाल किंवा हवन देखील करत असाल किंवा मग हे दोन्ही न करता आपण केवळ कालाष्टमीच्या दिवशी पठण करत असाल, हवन करत नसाल किंवा पठण आणि हवन दोन्ही करत असाल तर आज आपल्याला तो योग जुळून आलेला आहे. तेव्हा आपण या कालभैरवाष्टकाचे विधिवत पठण करायचे आणि हवन देखील करायचे, पण सूर्यास्ताच्या नंतर, त्याआधी नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. सप्तमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 10 वाजेपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता या वेळेच्या आधी, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आणि रेग्युलर जे करतात आपण ते केव्हाही करू शकता हवन मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तेव्हा असा वक्री मंगळ आपल्याला काय फळ देणार आहे, प्रदान करणार आहे, तर जसं आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करेल, दृष्टीसंबंधी, स्थानासंबंधी. मित्रांनो, मग ते फळ तुमचे शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे असते. तर नक्की काय ते जाणून घेण्यासाठी आपण जवळच्या ज्योतिषाला संपर्क साधून जाणून घ्यावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र व परिवारासह शेअर्स करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.